कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातील प्रतिष्ठित अंजुमने तालीम शिक्षण संस्थेच्या 2019 साली निवडून आलेल्या विश्वस्त मंडळाची मुदत संपल्यामुळे पुढील 5 वर्षांसाठी संस्थेने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. त्याप्रमाणे संस्थेच्या विश्वस्त मंडळावर एकूण 15 सदस्यांची निवड करायची होती. त्याचप्रमाणे फक्त 14च उमेदवारी अर्ज आल्यामुळे रविवारी 6 एप्रिल रोजी झालेल्या आमसभेमध्ये निवडणूक संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी यांनी संस्थेच्या विश्वस्त मंडळावर एकूण 15 जण निवडायचे असल्याचे सांगितले. त्याप्रमाणे फक्त 14 उमेदवारांचेच अर्ज आल्यामुळे 14 सदस्यांची संस्थेच्या विश्वस्त मंडळावर बिनविरोध निवड झाल्याचे घोषित करण्यात आले आहे. यामध्ये शमशुद्दीन अहमद मुकादम अध्यक्ष, चेअरमन मुकादम हायस्कूल शालेय शिक्षण समिती, गौस मोहम्मद इसहाक खतीब, यासीन अहमद खतीब उपाध्यक्ष, तर हनीफ अली साहेब घनसार यांची सचिवपदी निवड झाली आहे. उपस्थित सर्व सभासदांचे आणि बिनविरोध निवडून आलेल्या सर्व विश्वस्तांचे निवडणूक निर्णय अधिकारी दत्ताराम धुमक आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी इब्राहिम अहमद देशमुख यांनी अभिनंदन केले. आमसभेला उपस्थित असलेल्या सर्व सभासदांनी नवीन बिनविरोध निवडून आलेल्या कार्यकारिणीस मंजुरी देऊन संस्था विद्यमान अध्यक्ष शमशुद्दीन अहमद मुकादम यांच्या परवानगीने सभा संपल्याचं जाहीर करण्यात आलं.